लातूर जिल्ह्यातील गांजूरगाव गावामध्ये जे बौद्ध महिलेवरती हल्ला झाला त्याचा पुरावा आहे, व्हिडिओ आहे आणि त्या महिला पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला कळा गेल्यावरती त्यांना समजलंय की त्यांच्यावरच आरोपींच्या बाजूच्या लोकांनी क्रॉस केस केलेली आहे. ज्यांना मारलं ते सुद्धा अटक आहेत आणि जे कार्यकर्ते लातूरहून संघटनेचे असतील, काही पक्षांचे कार्यकर्ते असतील, जवळपास दहा ते पंधरा कार्यकर्ते ताब्यात घेतलेत, जे पोलीस स्टेशनला न्याय द्या म्हणण्यासाठी गेले होते. त्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई चुकीची आहे. लातूरच्या पोलीस अधीक्षकांना आमची मागणी आहे की सखोल चौकशी करून या ठिकाणी पीडितांना न्याय दिला पाहिजे. भर चौकामध्ये त्या जातीवादी त्या ठिकाणी बौद्ध महिलेला मारहाण करतोय. महाराष्ट्रभर ही घटना व्हायरल झालेली आहे. असं असताना पीडित महिलेलाच अटक करायची, त्यांना असणारं त्या ठिकाणी दमन करायचं हे चुकीचं आहे. जे झालंय त्याची सखोल चौकशी करून पीडितांना न्याय मिळाला पाहिजे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, दलितांबद्दलची ही भूमिका योग्य नाही. त्यांनी न्याय कुठं मागायला जायचं हाच असणारा आता प्रश्न उभा राहिला आहे. ज्या पद्धतीने महिलांना मारहाण झाली त्यांना न्याय द्यायचं सोडून जर त्यांच्यावरच क्रॉस केसेस होत असतील, तेही पुरावा नसताना याची चौकशी झाली पाहिजे. हे कोण करतंय आणि एवढा छेड कशासाठी सुरू आहे? त्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा ताब्यात घेतलंय. रात्रीपासून ते अटक आहेत. काही गुन्हे सुद्धा दाखल केल्याचं समजतंय. या शिकणाऱ्या तरुणांचं आयुष्य सुद्धा बर्बाद झालेलं समजतंय. ही कारवाई अतिशय निंदनीय आणि चुकीची आहे. याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. लातूर पोलीस अधीक्षकांनी तात्काळ चाकूर पोलीस स्टेशनला रात्री जे घडलंय त्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी सुद्धा या माध्यमातून करतोय आणि पीडित महिलेला मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी सुद्धा मागणी करतोय.